श्रीराम समर्थ. परमपूज्य बाबा बेलसरे यांचे नामसाधकांसाठी पत्र. आपली प्रगती कशी साधावी, संतांची कृपा का होत नाही? प्रत्येक साधकाच्या मनात हा प्रश्न कायम डोकावत असतो. प्रत्येकाला आपली प्रगती होते की नाही हे पाहावेसे वाटते, पण प्रगती म्हणजे काय हेच नीटपणे कळत नसल्याने तो धडपडत असतो. या विभागातील पत्रांमध्ये याचे अत्यंत परखड शब्दात विवेचन केलेले आढळते. तसेच गुरुकृपेविषयी अत्यंत भ्रामक कल्पना सर्वांमध्ये प्रचलित असलेल्या आढळतात. संतांची कृपा म्हणजे काय व ती आपल्यावर केव्हा होते याचे विवेचन देखील या विभागात केलेले आहे. ही पत्रे वाचून लोक काही प्रमाणात अस्वस्थ होणे स्वाभाविक आहे असे वाटते. आपली प्रगती कशी साधावी, संतांची कृपा का होत नाही? हे पत्र दिनांक तेरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसाठ रोजी श्री महाराजांचा श्री तात्या व सौ सुलभाताईंना निरोप कळवण्यासाठी लिहिलेले आहे. पुष्कळ वेळा नाम घेणाऱ्याच्या मनात असा विकल्प येतो की मी इतके नाम घेतो तरी भगवंताची कृपा माझ्यावर का होत नाही? आपण जेव्हा भगवंताची कृपा पाहिजे असे म्हणतो तेव्हा आपल्याला बरोबर काय हवे असते हे आपल्यालाच कळत नाही. आपली दृष्टी देह, संपत्ती, लौकिक, मुलेबाळे इत्यादी दृश्य वस्तूंपुरतीच मर्यादित असल्यामुळे त्या वस्तूंपैकी ज्या आवश्यक आहेत त्या टिकाव्या किंवा नसलेल्या मिळाव्या यामध्ये भगवंताची कृपा आहे असे वाटते. परंतु साधू संतांचे सांगणे असे की अशा प्रापंचिक वस्तू कितीही मिळाल्या, प्रत्यक्ष राजाचे ऐश्वर्य भोगायला मिळाले तरी त्याने मनुष्य कायमचा सुखी होईल असा अनुभव नाही. म्हणून दृश्य वस्तूंच्यामध्ये आपली अडकलेली लालसा म्हणजे आसक्ती विवेकाने नाहीशी करून त्या वस्तू वापरल्या तर प्रपंच नीट चालून आपले समाधान टिकेल. आसक्ती नाहीशी होण्यासाठी आपल्या मनाची बाहेरच्या वस्तूंकडे असलेली धाव पहिल्याने आवरून नंतर नाहीशी केली पाहिजे. ते करायला मन आतच गुंतून राहिले पाहिजे. मनाला आतमध्ये गुंतवण्यासाठी नामासारखा दुसरा उपाय नाही असा सर्व संतांचा अनुभव आहे. नाम घेताना एक प्रकारे मनाशी झटापट करावी लागते, पण आपण भगवंताची प्रार्थना करून नामाची चिकाटी सोडली नाही तर तो मदत करतो आणि आपले मन आपोआपच नामात रंगून जाऊ लागते. किंबहुना पुष्कळ अभ्यास केल्यावर नाम अनावरपणे येऊ लागते. यावरून नाम कशासाठी घ्यावे व भगवंताची काय प्रार्थना करावी हे ध्यानात येईल. तुमचा अभ्यास तुम्ही मनापासून चालू ठेवा. दोघांनी अत्यंत प्रेमाने वागून एकमेकास सहाय्य करण्याची दृष्टी ठेवावी. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी रामाच्या इच्छेने घडतात हे समजून आहे त्या परिस्थितीत मनापासून समाधान मानावे. आपल्या घरी येणाऱ्याने आपले समाधान पाहून स्वतः समाधान पावावे इतकी शांती अंतःकरणात वागवावी. यासाठी नेहमी नामात राहण्याचा अभ्यास करावा. अभिमानाची वृत्ती उठू देऊ नये. दोघांनी प्रकृतीस जपावे व आनंदात राहावे. पुढे आहे दिनांक तीन अकरा एकोणसाठ रोजी लिहिलेल्या पत्रात इतर सामान्य मजकुराबरोबर एकाच वाक्यात श्री महाराजांचा निरोप लिहिला आहे. देह प्रारब्धानुसार फिरत राहतो, आपण मात्र भगवंताचे अनुसंधान चुकू देऊ नये, म्हणजे आपले समाधान भंग पावत नाही. या निरोपाला कारण श्री तात्यांची बदली झाली होती. हे पत्र दिनांक तीन दोन एकोणीसशे एकोणऐंशी रोजी लिहिलेले आहे. प्रकृती अस्वास्थ्य हे यामागचे कारण आहे. तुमची दोन्ही पत्रे मिळाली. पत्र वाचून एकाएकी श्री समर्थांचे श्लोक आठवले ते असे. एक, जनी संचिते पिंड निर्माण झाला, मनी तेची भोगावया जीवाला, शुभाशुभ होणार काही टळेना, पुढे प्राप्त ब्रह्मा दिकाही टळेना. दोन, देहे भोग होणार काही सुटेना, जनाच्या मना सांगताही तुटेना, म्हणे दास उदास काही न व्हावे, बरे वोखटे सर्व साहून न्यावे. तीन, म्हणे दास विश्वास नामी धरावा, मनी शोक अत्यंत तोही नसावा, शुभाशुभ होणार काही टळेना, पुढे प्राप्त ब्रह्मादिकाही टळेना. असे प्रसंग आले असता आपली परीक्षाच होते. देहाला दुःख होऊ लागल्यावर आपले मन इतके बदलते की आपल्याला ध्येयाचा विसर पडतो. म्हणून निराश न होता बरे वाटल्यावर पुन्हा नामाचा अभ्यास जोराने सुरू करावा. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.